नेरूळमधील सायलेंट व्हॅली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत कमिटीतर्फे सोसायटीच्या पुनर्विकासाची प्रक्रिया हाती घेण्यात आली आहे. मात्र सोसायटीमधील असंख्य रहिवाशांना व सदस्यांना विश्वासात न घेता कमिटी मनमानीपणाने पुनर्विकासाबाबत आपला कारभार करत असल्याचा आरोप करत याविरोधात येथील रहिवाशी एकवटले असून काल त्यांनी कमिटीच्या कारभाराबद्दल प्रसारमाध्यमांसमोर आपला संताप व्यक्त केला.
मी साय माझं नाव मकरंद प्रकाश बनकर. माझ्या सोसायटीचं नाव आहे सायलेंट व्हॅली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग society. माझ्या सोसायटीमध्ये पुनर्विकासाच्या माध्यमातून जे काही काम सुरू आहे त्याच्यात ज्या पद्धतीच्या धांदली आहेत, गैरप्रकार आहेत, ज्या प्रोसेस फॉलो होत आहेत त्यावर आमचा आक्षेप आहे. आणि त्या प्रोसेसला प्रशासन आणि शासकीय अधिकारी का त्यांना एक एक वाटा बनवून देत आहेत, का एक एक रस्ते बनवत आहेत? प्रशा आजही आमच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी वीस लोकांना, अठरा लोकांना, पंधरा लोकांना असे काही आकडे जे बाहेरच ठेवलेले आहेत त्यांना त्यांच्या घराचा अधिकारच दिलेला नाही. हा, परंतु त्यांच्या घराचा पुनर्विकास करायचा अधिकार संस्थेने स्वतःकडे घेतलाय, पदाधिकाऱ्यांनी. प्रशासनाने ऑर्डर देण्यासाठी ते अधिकार स्वतःकडे घेतले. बिल्डरने त्यांचं घर पाडण्यासाठी त्यांना आम्ही नवीन घर बनवून देऊ, त्यांना आम्ही भाडं देऊ, त्यांना आम्ही हे देऊ, आम्ही त्यांना ते देऊ याचे अधिकार घेतले. परंतु त्या अठरा लोकांना त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार नाही. मग ज्या व्यक्तींनी आयुष्यभर मेहनत करून रक्ताचं पाणी केलेलं आहे त्यांना त्यांच्या घराचा संविधानिक अधिकार जर तुम्ही देत नाही आहात, पण त्यांच्या घराचं भाडं किती येणार, त्यांचं घर कधी पाडायचं, त्यांना नवीन घर कधी द्यायचं याचा अधिकार डेव्हलपरला दिला आहे. त्यांच्या घराला पाडण्याची एनओसी, त्यांच्या घराचा पुनर्विकास करण्याची एनओसी, त्यांच्या घराच्या जागी दुसरी इमारत बांधण्याची सीसी, हे जे काय कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण करण्याचा अधिकार शासनाकडे आहे. आणि यांच्या घराबाबतीत काय करायचं काय नाही करायचं याचा अधिकार संस्था बोलते आम्ही मेजॉरिटीने घेतली आहे. मग मला हा प्रश्न पडतो की मग ते अठरा लोकांचं घर आहे की नाही, ते त्या संस्थेचे सभासद आहेत की नाही?
आणि सिडको म्हणते की आम्ही एकशे वीस लोकांना सदनिका दिली आहे, आम्हाला एकशे वीस लोकांनी प्रॉपर्टी टॅक्स दिला आहे, आम्हाला एकशे वीस लोकांनी पाणी बिल भरलंय, आमची लाईट बिल एकशे वीस लोक भरतात, पण संस्था त्यांना शेअर सर्टिफिकेट देत नाही. पण त्यांच्या घराचा पुनर्विकासाचा अधिकार या तिघांकडे आहे. मग अशा अशा लोकांनी किंवा अशा संस्थेच्या सभासदांनी जर अधिकार मिळत नाही मॅडम, पत्रकारांना मी हा प्रश्न विचारतो, मग आम्ही आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर का बहिष्कार टाकू नये? का आम्ही मतदान करावं? आम्हाला आमच्या घराचं मत करायचा अधिकार नाही, आमची मतं मांडायचा अधिकार नाही. काय करायचं आम्ही नगरसेवकाला निवडून? काय करावं आम्ही आमदारांना निवडून?
सर, एकंदरीत तुम्ही आता म्हणता की बहिष्कार टाकणार आहात, पण तुम्ही स्थानिक नगर सेवकांशी ह्या विषयी काही चर्चा केली आहे?
मॅडम, गेले दहा वर्ष नगरसेवक हा कोणी नाहीच आहे, इथे फक्त प्रशासकीय अधिकारी आहेत आणि प्रशासकीय अधिकारी वेगवेगळ्या पद्धतीच्या नियमांना, मग पुढचा दरवाजा आहे, मागचे दरवाजे आहेत, मला माहिती नाही, पण कायद्यामध्ये अशा पद्धतीने ते वावरतायत की वीस मेंबर नसताना सुद्धा सप्लिमेंटरी लिस्ट डीड बनते.
मग येणाऱ्या निवडणुकाला आपण बहिष्कार टाकणार आहात?
मॅडम, मग तुम्ही मला सांगा ना, माझ्या घराचा पाडण्याचा अधिकार तुम्हाला डेव्हलपर म्हणून मिळतोय, माझ्या घराला सीसी देण्याचा, पुनर्विकासची परवानगी देण्याचा अधिकार प्रशासन घेतोय, माझ्या घराचा शेअर सर्टिफिकेट देणार नाही, तुला सदस्यत्व देणार नाही याचा अधिकार कमिटी घेते. मग मी घराचा मालक म्हणून मला अधिकार काय? मग मला अधिकार फक्त तुम्हाला आमदारकीला निवडून देण्यासाठी मत टाक, मला अधिकार फक्त नगरसेवक निवडून दे म्हणून मत टाक, मला अधिकार फक्त मी खासदारकीला उभा आहे म्हणून मत टाक. मग मला अधिकार काय? मॅडम, मी आयुष्यभर मेहनत केली आहे, रक्ताचं पाणी केलंय, माझ्या पुढच्या पिढीसाठी जे घर बनवलंय, तुम्ही सिडकोच्या भूखंडाचा श्रीखंड निश्चित घ्या, पण माझ्या हक्काचं घर मला द्या ना. उरलेला आहे ना अजून एफ एस I, युडीसीपीआय मध्ये तरतूद आहे ना, तो सगळा श्रीखंड घ्या तुम्ही, पण आमच्या हक्काचं आम्हाला घर द्या. तो घेण्याचा अधिकार सगळ्यांना दिलाय तुम्ही. विकासकाला अधिकार देताय, सांगता डेव्हलपमेंट अग्रीमेंट झालंय. प्रशासकीय अधिकारी सांगतात नाही नाही सगळं नियमानी आहे, आम्हाला त्यांना पुनर्विकासाच्या परवानग्या, सीसी आम्हाला त्यांना द्याव्या लागणार आहे, म्हणजे ते अधिकार तुम्हाला आहेत. कमिटी सांगते नाही नाही आम्हाला निवडून दिलंय, आम्हाला ते अधिकार आहेत. मग मॅडम माझं घर आहे, मला काय अधिकार? माझ्या आई वडिलांनी रक्ताचं पाणी केलंय, माझ्या सासू सासऱ्यांनी केलंय, माझ्या बहिणींनी केलंय, मग मी माझ्या मुलांसाठी त्या घरासाठी नाही बोलायचं का? मला कधी मेंबर बनवणार? माझ्या आज अठरा मेंबर बाहेर आहेत आणि त्यांच्या घराचा निर्णय घेतला जातोय. एक डेव्हलपर येत आहे, डेव्हलपर एक प्रेझेंटेशन देतो आणि तो सांगतो की नाही मी एवढं भाडं देईन, मी तेवढं कॉर्पोरेट फंड देईन, मी तेवढा एरिया देईन, पण त्याला ऑथेंटिकेट करता कोणी पीएमसी वाली नाही. जो पीएमसी आहे त्याचा पत्ता नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे एका पत्रकारांनी मला विचारलं, मग पीएमसी झोपलेत का? मॅडम ते झोपलेत का जागे आहेत? ते दिसतील तर कळेल ना, ते दिसतच नाहीत, ते फक्त कागदावर दिसत आहेत.
जसं संस्थेने फक्त कागदावर एकशे पाच लोक दाखवले, पण तुमच्या डीए मध्ये फक्त सहासष्ट लोक दाखवतात. प्रशासनाने विचारलं असं का? मग त्यांना कागदावर गणसंख्येची पूर्ती झाली आहे आणि समोर बसलेत किती? फक्त पस्तीस लोक. मग मॅडम एकशे वीस लोकांमध्ये जर पस्तीस लोकांमध्ये निर्णय होतोय, तेरा लोक हंगामी समिती म्हणून बसतात, मग समोर राहिले किती? बावीस. मग बावीस लोकांमध्ये जर तुम्ही पुनर्विकासाचा निर्णय घेताय तर मग शासनाचा कुठला निर्णय आहे हा? एकशे वीसशे बावीस म्हणजे वीस टक्के लोक झाली, वीस टक्के तुम्ही पुनर्विकासाचं काम करताय. हा कुठला पॅटर्न बनवताय? मी परत एकदा जबाबदारीने शब्द वापरतो की हा पॅटर्न कुठल्या पद्धतीचा बनवताय तुम्ही? आणि तो पॅटर्न मी कागदो कागदानिशी मी प्रूव्ह करू शकतो, माझ्याकडे ऑथेंटिक डॉक्युमेंट्स आहेत.
तुमची आता एकंदरीत काय मागणी?
माझी मागणी ही आहे की एकशे वीस लोकांच्या जेवढे सदस्य बाहेर आहेत त्यांना सदस्य पहिले करून घ्या, डेव्हलपरला परत एकदा बसवा, एकशे वीस लोकांना त्यांच्या मागण्या विचारा. निश्चितच त्याच्यात काही लोक तुम्हाला हो म्हणतील, काही नाही म्हणतील. नाही बोलतात म्हणजे पुनर्विकासाला विरोध नाही, पुनर्विकास सगळ्यांना हवाय, पण त्यांच्या हक्काचं त्यांना द्या. तुमचं एक्स्ट्रा नको, तुमच्या सिडकोच्या भूखंडाचं श्रीखंड या लोकांना नको. त्यांना फक्त त्यांच्या हक्काचं घर, त्यांच्या हक्काचं भाडं, त्यांच्या हक्काची तजवीज आणि त्यांच्या घराची गॅरंटी. कुठलाही डेव्हलपर बँक गॅरंटी देत नाही, डीए मध्ये लिहिलेच नाही. मग तुम्ही कोणते पॅटर्न सेट करताय? म्हणजे याच्यानंतर येणाऱ्या पुनर्विकासामध्ये बँक गॅरंटी हा विषयच मिटला जर असा डीए रजिस्टर होतोय. फक्त प्रेझेंटी मिटिंगला उपस्थित राहिली ही जर डीए ला लावून ठाणे दुय्यम निबंधक वर्ग क्रमांक दोन ठाणे आठ, हे जर दुय्यम निबंधक, मी जबाबदारीने बोलतोय, ठाणे आठ वर्ग क्रमांक दोन ठाणे दुय्यम निबंधक जर हा डीए रजिस्टर करतात तर मग त्यांना याच्यामध्ये पुनर्विकासाच्या परवानगीची गरज नाही, भाडेतत्व असलेली भाडेतत्वाची लीज डीडची गरज नाही. मग मॅडम असे जर पॅटर्न सेट झाले तर नव्या मुंबईत सगळी जण फक्त एक पीएमसी घेतील, एक एक पन्नास लोकांची कागदावर नोंदणी दाखवतील, वीस बावीस लोकांना बसवतील आणि पुनर्विकास करतील. का तर डीए रजिस्टर होतो. माझा आक्षेप कमिटीवर नाही, माझा आक्षेप विकासकावर नाही, माझा आक्षेप या चाललेल्या प्रोसेसवर, या चाललेल्या कार्यपद्धतीवर, याच्यावर आहे की तुम्ही कुठली प्रोसेस फॉलो करताय. हे कोणते नियम आहेत मॅडम? एकीकडे सांगता ईडीसीपीआर मध्ये तुम्ही टू थर्ड लोकांना घेऊन पुनर्विकास करा, दुसरीकडे तुम्ही सांगता नाही एक्कावन्न टक्के असले तरी चालतील, पण ते एक्कावन्न टक्के कुठले? कागदावर एक्कावन्न टक्के आणि त्याचे एक्कावन्न टक्के म्हणजे सतरा टक्क्यामध्ये पुनर्विकास होतोय. आणि हे ऑथेंटिक आहे माझ्याकडे, मी काही माझ्या घरचा बोलत नाहीये. मला संविधानाने माझ्या एका घराचा एक वोट करायचा अधिकार दिलाय. माझी पात्रता, माझी इलिजिबिलिटी, माझी लायकी एका वोटची आहे, पण मग त्या अठरा लोकांची तर ती पण लायकी नाही.
तुमची आता काही मागणी?
नाही, मी ऑलरेडी मी ऑलरेडी कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये या कमिटीच्या विरोधात आहे, जी अठ्ठावीस जानेवारीला त्याची हिअरिंग आहे, म्हणजे आर्ग्युमेंट्स आहेत. आणि मी या डीएच्या संदर्भात या प्रशासकीय ज्या काही प्रोसेस आहेत यांच्या विरोधात मी वेगवेगळ्या ठिकाणी गेलेलो आहे. आणि अत्यंत महत्वाचं, माननीय प्रवीण दरेकरजीने या संदर्भातली ऑलरेडी इन्क्वायरी लावलेली आहे. आमदार प्रवीण दरेकर साहेबांनी जे त्यांनी या सायलेंट व्हॅलीमध्ये जो काही गैरप्रकार सुरू आहे त्याचा अहवाल सिडकोकडून, महानगरपालिकेकडून, प्रशासकीय अधिकाऱ्याकडून मागितलेला आहे. आणि आता ही आलेली आहे मॅडम नवीन, सहकार आयुक्त पुणे यांनी या संदर्भातले सगळे अहवाल सहनिबंधकांनी, उपनिबंधकांनी, सिडकोनी द्यावेत असा आदेश एकोणीस बारा दोन हजार पंचवीस ला पारित केला आहे. मग प्रशासन यांना कुठल्या आधारावर सीसी देते, पुनर्विकासाची परवानगी देते? कुठल्या आधारावर डेव्हलपर परत येतो आणि प्रेझेंटेशन देतो आणि सांगतो ना मी आता भाडं वाढवतो का? या इन्क्वायरी आहेत म्हणून, या इन्क्वायरी आहेत म्हणून तुम्ही कॉर्पोरेट फंड देताय, या इन्क्वायरी आहेत म्हणून तुम्ही भाडं वाढवून देताय, या इन्क्वायरी आहेत म्हणून तुम्ही आता सांगताय मी पंचवीस स्क्वेअर फीट देते पण ती तुमची बाल्कनीतली सर्व्हिस एरिया देईल, कार्पेट नाही देणार.